नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण एक हुशार आणि गुणी अभिनेता संकर्षण कऱ्हाडेबद्दल जाणून घेत आहोत. संकर्षण नेहमी म्हणतो, जगात जर्मनी आणि भारतात parbhani. असा हा परभणीकर संकर्षण मराठी manoranjan सृष्टीतील एक बहुआयामी कलाकार म्हणून ओळखला जातो. संकर्षण हा उत्तम अभिनेता आहे, त्याचबरोबर तो लिखाण, दिग्दर्शन, कविता लेखन आणि सूत्रसंचालनही उत्तम करतो. त्याच्या सूत्रसंचालनाचे लाखो चाहते आहेत. त्याने अभिनयाच्या जोरावर कलाविश्वात वेगळं स्थान निर्माण केलं आहे. सध्या तो तू म्हणशील तसं या नाटकाच्या प्रयोगामध्ये व्यस्त आहे. अभिनय क्षेत्रात काम मिळवण्यासाठी आणि स्वतःची ओळख निर्माण करण्यासाठी कलाकारांना अनेक गोष्टींचा सामना करावा लागतो. शिवाय मिळालेली प्रसिद्धी आणि लोकप्रियता टिकवून ठेवण्यासाठी अधिक मेहनत घ्यावी लागते. मराठी सिनेविश्वातील प्रसिद्ध अभिनेता संकर्षण कऱ्हाडे याने देखील इंडस्ट्रीमध्ये पाऊल ठेवल्यानंतर अनेक चढउतारांचा सामना केला आहे. पण आज संकर्षण कऱ्हाडे हा सिनेविश्वातील प्रसिद्ध अभिनेत्यांपैकी एक आहे. अभिनय क्षेत्रातील प्रवास अभिनेत्यासाठी फार कठीण होता. अनेकदा नकाराचा सामना केलेल्या sankarshan karhade स्वतःची ओळख निर्माण करताना अनेकदा रडला देखील. अभिनेत्याने आयुष्यात आलेल्या चढउतारांचा मोठा खुलासा केलेला आहे. संकर्षण म्हणाला, दोन हजार आठमध्ये महाराष्ट्राचा सुपरस्टार या कार्यक्रमामुळे मला लोकप्रियता मिळाली. झी मराठीवरील प्रदर्शित झालेल्या कार्यक्रमामुळे माझ्या थोड्याफार ओळखी झाल्या, पण तरी देखील मला मालिकांमधून काढून टाकण्यात आलं. मालिकांसाठी लुक टेस्ट झाल्यानंतर मला काढण्यात आलं होतं. स्टार प्रवाह वाहिनीवरील स्वप्नांच्या पलीकडे मालिकेत अभिनेता चिन्मय उदगीरकर, गौरी नलावडे मुख्य भूमिकेत होते. त्या मालिकेसाठी मी तीन दिवस चित्रीकरण केलं. त्यानंतर तुमचं काम ठीक होत नाही असं फोनवरून सांगत चौथ्या दिवशी मला येऊ नकोस असं सांगण्यात आलं. तेव्हा मला प्रचंड वाईट वाटलं, मी रडलो देखील. एम बी ए करत असताना मला मालिकेतून काढण्यात आलं. दोन महिन्यांची तालीम आणि दहा प्रयोग झाल्यानंतर मला मी रेवती देशपांडे नाटकातून काढण्यात आलं. सतत येत असलेल्या नकारामुळे मला प्रचंड वाईट वाटत होतं. मी रडलो देखील, पण कठीण वेळी तुमच्यासोबत कोण आहे हे सर्वात जास्त महत्त्वाचं असतं. स्वप्नांच्या पलीकडे मालिकेतून बाहेर काढल्यानंतर मी स्टुडिओच्या बाहेर पडलो. तेव्हा एका व्यक्तीने मला हाक मारली आणि विचारलं, काय झालं? मी त्याला घडलेला सर्व प्रकार सांगितला. तेव्हा ते मला म्हणाले, एक दिवस असा येईल जेव्हा तू पुन्हा कामात व्यस्त असशील आणि ज्यांनी तुला नकार दिलाय तेच तुला कामासाठी फोन करून विचारतील. संकर्षणच्या आयुष्यातील ती महत्त्वाची व्यक्ती म्हणजे अशोक शिंदे. संकर्षणने मराठी चित्रपट, मालिका आणि नाटकांमध्ये काम केलंय. अभिनयाचं बाळकडू घरातूनच त्याला मिळालंय. त्याचे वडील parbhani बँकेत अधिकारी होते, पण अभिनयाची आवड असल्याने ते नाटकात काम करायचे. त्यांना पाहूनच तो मोठा झाला आणि नकळत तोही या क्षेत्राकडे वळाला. वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी त्याने पहिल्यांदा नाटकात छोटीशी भूमिका केली. त्यानंतर राज्यनाट्य स्पर्धा, पु ल करंडक आणि फिअर फॅक्टर या नाटकाने पहिलं पारितोषिक मिळवून दिलं. दोन हजार आठमध्ये महाराष्ट्राचा सुपरस्टार या झी मराठीच्या कार्यक्रमात त्याला संधी मिळाली. त्यानंतर माझिया प्रियाला प्रीत कळेना आणि आभास हा या मालिकांमध्ये तो झळकला. टी व्ही मालिकांबरोबर रामराम maharashtra या कार्यक्रमाच्या सूत्रसंचालकाच्या भूमिकेतून संकर्षण प्रेक्षकांच्या भेटीला आला. शिवाय लोभ असावा असा, मी रेवती देशपांडे या व्यावसायिक नाटकांमध्ये त्याने काम केलं.
तू म्हणशील तसं हे त्याचं नाटक सध्या रंगभूमीवर प्रचंड गाजत आहे. माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेमध्ये संकर्षणने साकारलेल्या पात्राला चाहत्यांनी प्रचंड प्रेम दिलं. सोबत संकर्षणच्या तू म्हणशील तसं या नाटकाचे प्रयोग दणक्यात सुरू आहेत. मालिका, चित्रपट, नाटक अशा तिन्ही आघाड्यांवर आघाडीवर असणारा संकर्षण एक नवीन नाटक घेऊन प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. कुठलीही गोष्ट खरेदी करताना त्यावर टॅक्सप्रमाणे लागू असतात नियम आणि अटी. याच नियम आणि अटींवर हे नाटक लिहिण्याची किमया संकर्षणने केलेली आहे. रंगभूमीवर लागू होणाऱ्या नियम व अटींना प्रेक्षक कशी दाद देतील हे पाहणं रंजक ठरणार आहे. अभिनेता संकर्षण कऱ्हाडे सातत्याने नवीन प्रयोग करताना दिसतो. त्याने Kitchen Kallakar हा शो होस्ट केला. नाटक, मालिका नाटक, मालिका, लेखन, कविता या क्षेत्रात त्यांनी आपली कसब दाखवलेली आहे. संकर्षण नुकताच एका नवीन क्षेत्रात पदार्पण करत आहे. विशेष म्हणजे हे क्षेत्र manoranjan विश्वाशी निगडीत आहे. त्याच्या या नवीन प्रवासाबद्दल कलाकारांसह चाहत्यांकडून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. संकर्षणने लिहिलं, सारखं काहीतरी होतंय. दिग्दर्शक म्हणून पहिल्यांदा काम करतोय. लेखक म्हणून नाटकाचं वाचन जेव्हा दामले सरांसमोर केलं तेव्हा त्यांची प्रतिक्रिया होती, तूच डायरेक्टर. ध्यानीमनी नव्हतं माझ्या असं काही, पण सरांनी ही संधी दिलीय. काल नाटकाचं संगीत झालं. ते अशोक पत्की काकांनी अर्थातच अप्रतिम केलंय. वर्षा उसगावकर, अशोक पत्की काका आणि प्रशांत दामले या लोकांसोबत दिग्दर्शक काम करताना कसं सांगू, काय सांगू, किती सांगू, पण खरंच मनामध्ये सारखं काहीतरी होतंय. तुमच्या शुभेच्छा पाठीशी असू द्या. बास. नक्की या नाटक पहा आणि सांगा कसं वाटलं. आता संकर्षण अभिनयासोबत दिग्दर्शक म्हणून काम करताना दिसत आहे. त्याच्या या नवीन प्रवासाबद्दल त्याला खूप साऱ्या शुभेच्छा. मराठी manoranjan विश्वातील अष्टपैलू आणि हरहनुई अभिनेता म्हणजे संकर्षण कऱ्हाडे. उत्तम कवी, लेखक, अभिनेता अशा विविध भूमिकांमधून त्याने स्वतःची ओळख निर्माण केली. टेलिव्हिजन, सिनेमा आणि नाटक अशा तिन्ही माध्यमांमध्ये तो सतत झळकत असतो. गेल्या काही दिवसांपासून संकर्षण त्याच्या नाटकामुळे चांगलाच चर्चेत आहे. त्याची नाटकातील भूमिका प्रेक्षकांना प्रचंड आवडते. संकर्षणच्या नाटकाला प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे. संकर्षण आपल्या बालपणीचे भरपूर किस्से सांगतो. लहानपणापासून तो प्रचंड खोडकर होता हे देखील त्याने सांगितलं. त्याने लहानपणी आजोबांच्या अकाउंटमधून पैसे काढल्याचा किस्सा सांगितला. संकर्षणने मुलाखतीमध्ये त्याच्या लहानपणीचे किस्से सांगितलेले आहेत. विशेष म्हणजे यावेळी बोलत असताना त्याने आजोबांच्या अकाउंटमधून गुपचूप तीनशे रुपये काढले होते आणि याविषयी त्याच्या घरी कळल्यावर एक मजेशीर किस्सा घडला, तो सुद्धा त्याने सांगितला. माझे वडील बँकेत होते, त्यामुळे त्यांच्यासमोर ज्या व्यक्तीचं अकाउंट आहे त्यांची पूर्ण कुंडली समोर दिसायची. मला एक दिवस माझ्या आजोबांनी ए टी एममधून पाचशे रुपये काढून आणायला सांगितले आणि मी ए टी एममधून तीनशे रुपये काढले आणि मग पुन्हा पाचशे रुपये काढले आणि मग पाचशे रुपयाची पावती त्यांना दिली. अशा दोन्ही गोष्टी दिल्या. आजोबा तेव्हा त्यावर विश्वास ठेवायचे.
माझे वडील बँकेत होते, त्यामुळे त्यांच्यासमोर ज्या व्यक्तीचा अकाउंट आहे त्याची पूर्ण कुंडली समोर दिसायची. आणि वडील घरी आले त्यावेळी त्यांनी आजोबांना विचारलं की आज तुम्ही आठशे रुपये कशासाठी काढले? हा प्रश्न ऐकून मला तीनशे रुपयांचा घाम फुटला. आजोबांनाही पटकन कळेना, पण त्यांनी बाबाच्या होकारात होकार मिळवला आणि कामासाठी आठशे रुपये काढले असं सांगितलं. त्यानंतर बाबा आत गेल्यानंतर आजोबांनी एक शिवी हासडली आणि मला बोलावलं. आपण चोरी करताना आपला बाप बँकेत आहे याचं तरी भान ठेवा, असं आजोबा मला म्हणाले. संकर्षणच्या घरी जुळ्या बाळांचं आगमन झालेलं आहे. जुळ्या बाळांमध्ये एक मुलगा आणि एक मुलगी असून त्यांची नावं संकर्षणने मुलाचं नाव सर्वज्ञ तर मुलीचं नाव श्रग्वी असं ठेवलेलं आहे. सर्वज्ञ म्हणजे सर्व जाणणारा ज्ञानी आणि श्रग्वी म्हणजे पवित्र तुळस असा या नावांचा अर्थ आहे. केंद्र सरकारकडून स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत मोहीम राबवण्यात येत आहे. parbhani महानगरपालिकेने स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीसमध्ये सहभाग घेतला आहे. यासाठी महानगरपालिकेच्या वतीने मराठी अभिनेता संकर्षण कऱ्हाडेची ब्रँड अँबॅसेडर म्हणून निवड करण्यात आलेली आहे. एक उत्तम कवी असण्यासोबत त्याने नाट्य दिग्दर्शन क्षेत्रात पाऊल ठेवून सर्वांना आश्चर्याचा धक्का दिला आहे. या प्रवासामध्ये कुटुंबासोबत वेळ घालवताना जे स्वर्गीय सुख मिळतं ते निराळच, असाच काहीसा अनुभव संकर्षणने शेअर केला आहे. नाटकाचे दौरे असो वा कुठलीही नवीन सुचलेली एखादी कविता तो सोशल मीडियावर शेअर करत असतो. अशातच संकर्षण आपल्या आईसोबत वेळ घालवताना पाहायला मिळतोय. आपल्या सुट्टीचा क्वालिटी टाईम एन्जॉय करताना तो चक्क आपल्या आईसोबत भाजी खरेदी करण्यासाठी गेलेला आहे. या प्रसंगी देखील संकर्षणच्या आचाट विनोद बुद्धीची प्रचिती त्याने करून दिली. आईसोबत भाजी खरेदी करत असताना एक फोटो संकर्षणने सोशल मीडियावर शेअर केला होता. सोबतच त्याने असं म्हटलं आहे की कितीतरी वर्षांनी आईसोबत भाजी मंडईत पिशव्या उचलतोय. भाजी घेताना आईच्या कॉन्फिडन्सला तोड नाही. आईच्या हातची चव इतकी कमाल आहे की भाज्या ओरडून ओरडून म्हणत होत्या, आम्हाला घेऊन जा, आम्हाला घेऊन जा. संकर्षणच्या या पोस्टला काही तासातच लाईक्सचा पाऊस पडला. त्याच्या या विनोदावर अनेकांनी कौतुकाचा वर्षाव केलेला आहे. एवढी प्रसिद्धी मिळूनही हा कलाकार किती साधा आणि जमिनीवर पाय ठेवून आहे असंच म्हटलं जातं. संकर्षण नाटकाच्या दौऱ्यासाठी कोकणात गेला होता. रत्नागिरीमध्ये त्याचा प्रयोग असल्यामुळे दौऱ्यावर निघण्याआधीच त्याने गणपतीपुळेच्या गणपती मंदिरात जायचं ठरवलं होतं. त्यावरून संकर्षण आणि त्याचे बाबा यांच्यात संवाद झाला. तेव्हा बाबा म्हणाले, प्रयोगांमध्ये वेळ मिळाला तर कुठे जात बसू नको, विश्रांती घे, धावपळ करू नको. पण संकर्षणने त्यांचं ऐकलं नाही. तो असं काही बोलून गेला की त्याची प्रचिती त्याला रत्नागिरीमध्ये आल्यावर मिळाली. याबद्दल संकर्षणने त्याच्या पोस्टमध्ये लिहिलंय, मी परवा मुंबईहून नाटकाच्या प्रयोगासाठी घरात सहज म्हणालो की रत्नागिरीहून गणपतीपुळे अडीच तासावर आहे, तर मी जाऊन येईल. तेव्हा बाबा म्हणाले, कशाला धावपळ करतो, वेळ मिळाला तर विश्रांती घे, दगदग करू नको. पण मी बाबांना थाटात म्हणालो की काही काळजी करू नका, गणपतीच मला न्यायला येईल.
संकर्षण पुढे लिहितो, मी खरोखर जेव्हा रत्नागिरीत आलो, नाटकाचा प्रयोग झाला, तेव्हा माझ्या काही ध्यानीमनी नसताना गणपतीपुळे मंदिर ट्रस्टचे पुजारी उमेश धनवटकर मला गाडी घेऊन न्यायला आले. येताना उकडीचे मोदक आणले. गणपतीचं छान दर्शन घडवलं. माझ्या हातून अभिषेक केला. गणपतीपुळ्यात माझ्या राहण्याची, जेवणाची उत्तम सोय केली आणि पुन्हा मला रत्नागिरीत आणून सोडलं. त्या प्रत्येक क्षणात मला असं वाटत होतं की मी बाबांसमोर जे उच्चारलं होतं त्या एका वाक्यासाठी गणपतीनेच माझ्याकडून हे सगळं करून घेतलंय. मला माझी आई कायम लहानपणापासून सांगत आली की बोलताना कायम चांगलं बोलावं. त्याचा प्रत्यय मला कोकण दौऱ्यात आला. बाप्पाचं दर्शन तर झालं, पण मी सहज व्यक्त केलेली एक इच्छा पूर्ण होताना पाहून मी भारावून गेलो. संकर्षणला जुळा भाऊ असून त्याचं नाव अधोक्षज असं आहे. संकर्षण त्याच्याबद्दल लिहितो, माझा हा छोटा भाऊ, माझ्यात जे नाही ते ह्याच्यात सगळं आहे. नियमितता, सातत्य, व्यायाम करणं, खाण्याचे नियम. माझं अडलं की हाच असतो सोडवायला. हसत राहा, काम करत राहा, खूप यशस्वी हो. वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा. आजकाल दोन भावांमधील हे घट्ट नातं फार कमी पाहायला मिळतं. त्यात मोठ्या भावानं म्हणणं की लहान भावाशिवाय माझं अडतं, हे तर अभावानेच दिसतं. आणि म्हणूनच संकर्षणने केलेली पोस्ट चर्चेत आलेली आहे. संकर्षण म्हणतोय, गेल्या सात आठ दिवसांपासून बाबा पंढरपूरला गेले आहेत. तिथे पांडुरंगाची आणि विठू माऊलीच्या भक्तांची सेवा ते करतात. प्रत्येकाच्या आयुष्यात अशी एक इच्छा असते जी कधीतरी माणूस पूर्णत्वास येईल अशी अपेक्षा करत असतो. संकर्षणच्या बाबांची देखील अशीच एक इच्छा आता पूर्ण झालेली आहे. पंढरपूरला जाऊन नेमून दिलेलं सर्व काम ते निस्वार्थपणे करत आहेत. भक्तिरसात तल्लीन होणं अशी त्यांची गेल्या अनेक दिवसापासूनची आकांक्षा होती. कार्तिकी एकादशीच्या निमित्ताने संकर्षणच्या वडिलांचं ते स्वप्न पूर्ण झालेलं आहे. आपल्या बाबांनी स्टेट बँकेत मोठं पद भूषवलं असताना हे सगळं विसरून वारीत चक्क सतरंजी टाकून झोपतात, चंद्रभागेत आंघोळ करतात, हे सर्व पाहून त्याच्या बाबांचं त्याला कुतूहल वाटतं. संकर्षण खास शैलीत त्याच्या बाबांसाठी भरभरून बोलत असतो. आज कार्तिकी एकादशी, विठ्ठल विठ्ठल. आमचे बाबा मागील आठ ते दहा दिवस पंढरपूरला गेलेत सेवेला. आता सेवा म्हणजे काय, तर तिथे जाऊन निस्वार्थपणे नेमून दिलेलं काम करणं, पावत्या फाडणं, भक्तांसाठी नियोजन करणं. गेली अनेक वर्ष हजारो लोक हे करत आहेत. पण मला आपल्या बाबांचं फार कौतुक वाटतं. स्टेट बँक ऑफ हैदराबादमध्ये मोठं पद भूषवल्यानंतर सगळं ऐश्वर उभं केलेलं अनुभवलेले आमचे बाबा तिथे जाऊन मस्त भक्तनिवासामध्ये एका हॉलमध्ये राहतात, सतरंजी टाकून झोपतात, चंद्रभागेमध्ये स्नान करतात. विठ्ठल पांडुरंग आपल्याला हेच सांगतो, आपलं जे सगळं विसरून समरस होणं म्हणजे वारी. म्हणूनच ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे तुटेल धरणे प्रपंचाचे. एरवी सतत फोन करणारे आमचे बाबा गेल्या आठ दिवसात तिकडेच रमले आहेत. आम्हालाच फोन करावा लागतो आणि फोनवर आता रामकृष्ण हरी म्हणतात. हे सगळं करायला वेगळीच ऊर्जा लागते. खरंच अशी सेवा करणाऱ्या या सगळ्याच निस्वार्थ भाव शिकवणाऱ्या त्या वारीला आणि सगळ्यांची वाट पाहत युग अठ्ठावीस उभा असणाऱ्या पांडुरंगाला दंडवत. पांडुरंग आवडायला फार भाग्य लागतं खरंच. म्हणूनच माऊली म्हणतात, बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठल आवडी, सर्व सुखाचे आगरू बाप रखुमादेवीवरू, हरपली सत्ता मुराली वासना सावळा नयना दिसत असे. रामकृष्ण हरी.
संकर्षणला बराच संघर्ष करावा लागला. महाराष्ट्राचा सुपरस्टारमधून त्याच्या करिअरची झालेली सुरुवात राम राम maharashtra, माझ्या प्रियाला प्रीत कळेना, आभास हा, कानाला खडा, आम्ही सारे खवय्ये अशा अनेक मालिकांमध्ये पाहायला मिळाला. तर खोपा या चित्रपटात त्याने अभिनय साकारलेला आहे. लोभ असावा, मी रेवती देशपांडे, तू म्हणशील तसं असे अनेक व्यावसायिक नाटक त्याने साकारले. संकर्षण कऱ्हाडे याच्या पत्नीचं नाव शलाका पांडे कऱ्हाडे असून ती एक उत्तम कलाकार आहे. ती चित्रकार आहे. कपड्यावर आणि कागदावर ती उत्तम चित्र काढते. अभिनेता संकर्षण कऱ्हाडे, शलाका व त्यांच्या दोन्ही बाळांना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.